भाऊ, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ता आहात. आमदार साहेबांची तिसऱ्यांदा आमदारपदी वर्णी लागलेली आहे, मंत्रिपद मिळू शकते का?
सन्माननीय आमदार साहेबांची जी कामं आहेत, आमदार साहेब सर्व 18 पगड जातीला घेऊन चालणारं नेतृत्व आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरती आमदार साहेब चालतात. आणि ही निवडणूक जी आमदार साहेबांनी जिंकलेली आहे, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती आमदार साहेबांनी जिंकलेली आहे. आमदार साहेब 2014ला निवडून आले होते, 2019ला निवडून आले आणि 2024ला सुद्धा निवडून आले. आता राहिला मंत्रिपदाचा जो विषय आहे ते पूर्ण पक्षश्रेष्ठ ठरवेल, देवेंद्रजी ठरवतील, बावनकुळे साहेब ठरवतील, जे वरिष्ठ नेते आहेत ते ठरवतील. परंतु आमची कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे की आमदार साहेब 3 वेळेस आमदार आलेले आहेत आणि यावेळेस आमदार साहेबांना मंत्रिपद मिळावं, कारण की आमदार साहेबांनी हिंगोलीमध्ये भरपूर असा विकास निधी खेचून आणलेला आहे. आमदार नसताना भरपूर अशी कामं केलेली आहेत. तुम्ही बघत असाल या शहरामध्ये कुठेही चालता येत नव्हतं, रोड नव्हते, नाले नव्हते, रस्ते नव्हते, असे भरपूर काही प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं. बनबर्ड्यापर्यंत रस्ते करण्याचं काम आमदार साहेबांनी केलं. ज्या ज्या ठिकाणी कुठं काही सभागृहाचा विषय असेल अशा ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सभागृह असेल, सभामंडप असेल, प्रत्येक ठिकाणी असं मंजूर करण्याचं काम करून दिलं. बघितलं असेल इथं मेडिकल कॉलेजसुद्धा आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या शिफारशीमुळं मेडिकल कॉलेजसुद्धा मिळालं. आणि आमदार साहेबांना जर मंत्रिपद मिळालं तर आपल्या हिंगोलीचा सर्वांगीण विकास झाल्याशिवाय राहणार.